madha lok sabha उमेदवारीबाबत नकार मिळाल्यानंतर mohite patil परिवार उमेदवारीसाठी गंभीर बनला असून आज धैर्यशील मोहिते-पाटील हे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. आज त्यांच्या चुलत भगिनी स्वरूपा राणी mohite patil या माळशिरस तालुक्यात दौरा करत आहेत, तर पत्नी शीतला देवी या पंढरपूर तालुक्यात दौऱ्यावर असणार आहेत. गेल्या तीन दिवसांपासून mohite patil परिवारानं करमाळा, माढा, सांगोला या तीन तालुक्यात गाव भेटींचा पहिला टप्पा पूर्ण करत आता माण आणि पंढरपूर तालुक्यात दौऱ्यास सुरुवात केलेली आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भाजपकडून उमेदवारी मिळालेले खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी टेंभुर्णी इथं एक महायुतीची बैठक घेतल्यानंतर त्यांच्या गोटात अजूनही शांततेचं वातावरण आहे. आघाडीमधून sharad pawar यांनी अद्याप उमेदवाराच्या नावाची घोषणा केली नसली तरी रासप नेते महादेव जानकर आणि शेकापचे डॉक्टर अनिकेत देशमुख हे उमेदवारीसाठी प्रयत्नात आहेत. मात्र भाजपकडून mohite patil यांच्याबाबत कोणताही निर्णय होत नसल्यानं sharad pawar यांनी अजून आपले पत्ते ओपन केलेले नाहीयेत. mohite patil यांना विविध तालुक्यांच्या दौऱ्यात कार्यकर्त्यांकडून sharad pawar यांची तुतारी हातात घेऊन निवडणूक लढण्याबाबत आग्रह होताना दिसत आहे. तरी धैर्यशील मोहिते-पाटील यांनी अद्याप आपली भूमिका जाहीर केलेली नाहीये. आपण सध्या मतदारसंघात फिरून मतदारांची मतं जाणून घेत आहोत असं सांगत त्यांनी लोकसभा लढवणार का आणि कोणत्या पक्षाकडून लढणार याबाबत नो कमेंट्स एवढंच उत्तर देणं पसंत केलंय. आज धैर्यशील मोहिते-पाटील हे माण तालुक्यातील वडूज, नायकाचीवाडी, नागाचे कुमठे, सिद्धेश्वर कुरोली, औंध, गोपूज आणि उंबर्डे या ठिकाणी भेट देणार आहेत. माण तालुक्याचे भाजप आमदार जयकुमार गोरे हे विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. धैर्यशील मोहिते-पाटील हे त्या ठिकाणी विजयदादा यांच्या समर्थकांच्या मदतीनं माण तालुक्यात उतरत आहेत. यापूर्वी विजयदादा हे दोन हजार चौदा साली माढा लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आल्यानं mohite patil यांना सगळे तालुके आणि मतदार चांगल्या रीतीनं माहिती आहेत. त्यामुळे दादांना साथ देणाऱ्या जुन्या सहकाऱ्यांसोबत आज धैर्यशील मोहिते-पाटील हे माण तालुक्यात प्रचाराचा धडाका लावणार आहेत. तर धैर्यशील मोहिते-पाटील यांच्या भगिनी आणि अकलूज येथील शिक्षण संस्थेची जबाबदारी सांभाळणाऱ्या स्वरूपाराणी mohite patil या mohite patil यांच्या होमग्राऊंड म्हणजेच माळशिरस तालुक्यात आज प्रचारासाठी उतरणार असून जवळपास चौदा गावांचा दौरा करणार आहेत. धैर्यशील यांच्या पत्नी शीतलादेवी यांनी माढा लोकसभेत असणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील दहा गावांमध्ये आज भेटी घेणार आहेत. असं असलं तरी mohite patil यांनी आपले दौरे सुरूच ठेवले. आता भाजप उमेदवार त्यांच्या प्रचाराला सुरुवात कधी करणार याकडे सगळ्यांचं लक्ष असून भाजप उमेदवार बदलणार का, mohite patil पुन्हा स्वगृही परतून हाती तुतारी घेणार याचा निर्णय आज किंवा उद्या sharad pawar यांच्या उमेदवारीच्या घोषणेनं दिसणार आहे.
lok sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.